हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज बालुशाही बनवणार आहे. त्यासाठी हे बघा मैदा आहे. मैदा छान चाळून घेतला, कारण छान असं मोकळी मोकळी होऊन जाते मैदा. हे बघा या वाटीने आपण 2 वाट्या अडीच वाटीचा माप असं छान असं हे करून गाळून चाळून घ्यायचे आहे मैद्याला. यामध्ये खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे आणि थोडं मीठ. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे असं. मीठ आणि सोडा आपण ॲड केलं ना याच्यामध्ये, तर याला छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. झाला. आता यामध्ये आपण अर्धी वाटी तूप ॲड करायचं आहे. याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, हलक्या हाताने. खूप असं जोर लावून खूप हे नाही करायचं, प्रेशर देऊन हलक्या हाताने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. हे झालं आहे आपलं मिक्स. असं हलक्या हलक्या हाताने करायचं आहे आणि असा हे बघा गोळा बनून राहिला. आता थोडं थोडं पाणी ॲड करून बिलकुल हलक्या हाताने याला भिजवून घ्यायचं. असं हलक्या हलक्या हाताने, म्हणजे आपल्या बालुशाहीला शेप चांगली येते. असं खूप जोरात नाही करायचं, हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं. हे बघा असा गोळा झाला आहे आणि याला खूप काही असं मळवा बिळवाचं काहीच नाही आहे जोरानं. तर आता हे असं झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिट. छान असं झाकून ठेवायचं. आता आपण पाक बनवायसाठी घेऊ. त्यासाठी 2 वाट्या अशा साखर घ्यायची आहे. 2.5 वाट्या मैदा होता आपला, तर आता 2 वाट्या साखर. त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे.
हे बघा, आपला पाक बनत आहे. एक तारी बनवायचा आहे, खूप असं चिकट बनवायचं नाही आहे, खूप जास्त नाही नाही बनायचं आहे. हे बघा, तार तुटत आहे म्हणजे आपला पाक झालेला आहे. हे बघा, एक तारी झाला पाक. आपण यामध्ये थोडा कलर ॲड करू. छान बालुशाहीला आपला कलर येते. कलरच्या ऐवजी तुम्ही केसर घेऊ शकता. मी कलरच थोडा ॲड केला, जास्त नाही. हे बघा थोडा. आणि आता आपला पाक तयार आहे. आता गॅस बंद करते. 10 ते 15 मिनिट झाले आहे कणिक मैदा भिजवून. आता याचे छान बालुशाही बनवायला घेऊ. असं हलक्या हाताने असं मध्ये छिद्र पाडायचं आहे आपल्याला, कारण यामध्ये छान पाक घुसून आपली बालुशाही छान क्रिस्पी बनते. हे बघा, असे मी पूर्ण बनवून घेते असे. हे बघा, बालुशाही आपली बनवून तयार आहे. एवढे झाले. आणि तेल तापायला ठेवलं आणि तापत पण आलं तेल. आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. आपण ॲड करून बघू. आणि तेव्हाच्या तेव्हा फिरवायचं नाही आहे. आता साईडनं पलटवून घ्यायचं आहे, या साईडने बघा असं छान याला तो छान कलर येईपर्यंत पकू द्यायचा आहे. छान क्रिस्पी होऊन जाते आपली बालुशाही.
ठीक आहे, आता आपण काढून घेऊ याला. छान कलर आला आणि छान क्रिस्पी पण झाले. आणि 2 ते 3 मिनिट झाले आपण याला तेलात तळून का राहिले. आता आपण काढू. हे बघा बालुशाही, हे बघा तळून झाले आपली बालुशाही. आता या आपण पाकामध्ये ॲड करू. या पाकामध्ये आपल्याला 2 मिनिट ठेवायचं आहे, कारण तो छान आपली बालुशाही पाक पिऊन घेणार. याच्या अंदर पाक घुसते. छान क्रिस्पी झाले आपले बालुशाही. हे बघा 2 मिनिटं झालेले आहे. आता आपण याला पलटवून घेऊ. छान रसरशीत झाले आपले बालुशाही. हे बघा हॉटेलसारखी आपली बालुशाही तयार आहे. हे बघा छान असं साखर सुटली आहे याला वरून. माझ्या पद्धतीने ट्राय करा बालुशाही आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली बालुशाही रसरशीत तयार.